प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. मौजे रामपूर, तालुका जत येथील बाळूमामा मंदिर परिसरात पर्यावरण संवर्धनाच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलंय. खांडसरी येथे सीडबॉल रोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे उद्घाटन माननीय अपर जिल्हाधिकारी श्री सुशांत खांडेकर साहेब यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या प्रसंगी त्यांनी उपस्थितांशी जनसंवाद साधत पर्यावरण रक्षणाचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी सांगितले की सीडबॉल रोपण हा एक शाश्वत पर्याय असून नैसर्गिक वने वाढवण्यासाठी अशा उपक्रमांची गरज आहे. कार्यक्रमाला माननीय अजयकुमार नष्टे साहेब, श्री प्रवीण धानोरकर साहेब, जत मंडल अधिकारी श्री उत्तम कांबळे साहेब, ग्राम महसूल अधिकारी श्री विकास सूर्यवंशी, शिक्षकवृंद तसेच आदर्श विद्यालय रामपूर येथील सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी उत्साहाने सीडबॉल रोपणात सहभाग घेतला. परिसरात हिरवळ वाढवण्यासाठी हा उपक्रम प्रभावी ठरणार असल्याचे ग्रामस्थांनीही नमूद केले. कार्यक्रमाचे संयोजन आदर्श विद्यालय रामपूर आणि स्थानिक महसूल विभागाच्या सहकार्याने करण्यात आले होते. सर्व उपस्थित मान्यवरांनी सीडबॉल रोपणास प्रोत्साहन दिले आणि भविष्यात अशा उपक्रमांना साथ देण्याची ग्वाही दिली. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.